Palghar जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य रामभरोसेच असल्याचं उघड झालं आहे. एकट्या पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची तब्बल दोन हजार सहाशेपेक्षाही अधिक पदं रिक्त आहेत. त्यामुळे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीपर्यंत असलेल्या या वर्गांसाठी अवघे एक ते दोनच शिक्षक कार्यरत असून या शिक्षकांवर सध्या अतिरिक्त ताण पडलेला पाहायला मिळतोय. त्यातच एकाच शिक्षकाला चार ते पाच वर्ग सांभाळावे लागत असल्याने या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिक्षणाच्या दर्जाबाबतही आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. Palghar जिल्हा निर्मिती होऊन दहा वर्षे उलटली तरीही येथे शिक्षकांची कमतरता कायम असून सरकारने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आता केली जाऊ लागली आहे.
कसं आहे की Palghar जिल्हा परिषदेमध्ये बऱ्याच शिक्षकांची पदं रिक्त आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की पेसा भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये होती, परंतु न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याला स्थगिती मिळाली आणि तेव्हापासून त्याच्या अगोदरची जी पदं आहेत ती मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत आणि या रिक्त असलेल्या पदामुळे जिल्हा परिषदेचे एकूणच शैक्षणिक गुणवत्तेवरती खूप मोठा परिणाम होतो आणि या सर्वच मुलांच्या भविष्याचा खूप मोठा प्रश्न उपस्थित आहे. आता या बाबतीमध्ये शासन स्तरावरती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा सुरू आहे, परंतु Palghar जिल्हा परिषदेच्या शिक्षक भरती संदर्भात शासन स्तरावरनं तेवढं गांभीर्याने पावलं उचलली जात नाही आणि याचा मोठा परिणाम या जिल्हा परिषदेच्या शिक्षणाच्या गुणवत्तेवरती होत आहे. आणि त्यामुळं इथल्या पालकांची एक मानसिकता आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा शाळामधनं त्या मुलांचे ऍडमिशन काढून दुसऱ्या शाळामध्ये स्थलांतर होण्याचं मोठं प्रमाण आहे.